माझ्या अंतरंगाच्या मिनी ब्लॉगमध्ये सगळ्यांचं मनपूर्वक स्वागत. तर हे तुम्हाला जे चित्र दिसतंय किंवा व्हिडिओ दिसतोय हा आहे मलकापूर या आमच्या गावापासून अगदी 10 मिनिटाच्या अंतरावर असणाऱ्या शहराचा, कोल्हापूर रत्नागिरी हायवेवर असणारं हे छोटंसं शहर. इथं जर तुम्हाला प्रत्येक दुकानात मुटळा नावाचं एक हाडावरचं औषध विक्रीस ठेवलेलं नक्की आणि नक्की दिसेल प्रत्येक पानपट्टी आणि दुकानाच्या समोर. आणखी एक इथलं वैशिष्ट्य मी तुम्हाला सांगते, ते म्हणजे ढिगावर मिळणारी भाजी. आता सगळीकडे वजनावर भाज्या घेतल्या जातात, परंतु इथं ढिगावर भाज्या विक्रीस ठेवलेल्या असतात. अजूनही इथं कोकणी प्रकार बऱ्यापैकी आहे, म्हणजे हा कोकणीच भाग असल्यामुळं इथं तुम्हाला अशा प्रकारे भाजी विक्री करणाऱ्या अनेक स्त्रिया दिसतील. इथंच मी या ठिकाणी पावटा खरेदी केला आणि ह्या मावशी अगदी खात्रीनं सांगत होत्या की बघ बघ वास घेऊन बघ कसा आहे, ताजा आहे का कसा आहे. तर मी म्हटलं ठीक आहे बाबा. त्यांनी ढिगावर पण ठेवलेले 10-10 रुपयाला ढीग लावले होते, म्हणजे वजन न करता अशा प्रकारे त्या विक्री करत होत्या. मी म्हटलं ठीक आहे बाबा घ्यायचं. मग मी त्यांच्याजवळचाच पावटा घेतला, कारण असं पूर्ण मार्केट पावट्याने भरलेलं, त्यामुळं म्हटलं कुठंतरी एका ठिकाणी घ्यावंच लागणार, म्हणून मला योग्य वाटलं अशा ठिकाणी मी घेतला. आणखी एक ठिकाण बघायला मिळालं, तिथं ही सुगड बारीक मुंडुकली बघा किती पूजनासाठी संक्रांतीच्या ठेवली होती, मला मजा वाटली. तर ठीक आहे म्हटलं. आणि मोठी देखील होती, अतिशय उत्कृष्ट अशी डिझाईनची. तर असा हा मी बाजार आज मलकापूरला गेल्यानंतर फिरून आले आणि म्हटलं चला आपण फिरून आले तर समोरच्याला देखील आपण दाखवायचं म्हणजे आपल्या व्ह्युअर्सना. तर कसा वाटला मलकापूरचा बाजार नक्की सांगा. धन्यवाद आणि धन्यवाद.